दरम्यान, अंतरवाली सराटीत पत्रकार परिषद घेताना Manoj Jarange फडणवीसांविरोधात प्रचंड आक्रमकही झाले होते. पाहूया.
Devendra Fadnavis, तुला माझा बळी पाहिजे, तुझ्या सागर बंगल्यावर येतो, माझा बळी घे, नाहीतर याचे चाळे बंद कर, नाश्ता करायला लाव. पाहिजे तुला बळी? मी मराठ्यांचं काम करतोय म्हणून, गोरगरिबांना न्याय देतोय म्हणून तुला माझा बळी पाहिजे. मी मराठ्यांचा नेता नाहीये, मी सामान्य पोरग शेतकऱ्याचं म्हणून काम करतोय. तू ये 20-25 हाताखाली धरले आणि रोज चॅनलच्या माध्यमातून यांना समोर आणून माझ्या विरुद्ध खोटे आरोप करायला लावतो, माझ्या विरुद्ध एक तक्रार दाखव, तू म्हणशील ते ऐकायला तयार आहे, पण वैयक्तिक जीवनात पडू नको माझ्या किंवा माझ्या समाजाच्या सुद्धा. ज्याला त्याला ज्याच्या त्याचा जीवन जगायचा अधिकार आहे. आणि तुला बळीच पाहिजे ना, मी तुला बळी द्यायला तयार आहे, पण माझ्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेतल्याशिवाय मी हटत नाही. तुला पाहिजे बळी, तू आरोप नको करू माझा, तुला मी पाहिजे. मी मेल्यावर तुझे आरोप बंद होणार, मी मेल्यावर समाजाचं काम करायला कोणी नाही राहणार. हे स्वप्न आहे तुझं. इथं बसून मरण्यापेक्षा तुला माझा बळी पाहिजे ना, मी तुझ्या सागर बंगल्यावर येतोय.
तो शिवसेना सोडताना छगन भुजबळने शिवसेना सोडली आणि वाचवलं शरद पवार. छगन भुजबळ कव्हाच राष्ट्रवादी सोडू शकत नाही आणि Ajit Pawar तर त्याचं जमत सुद्धा नाही, तर ते दोघं एकीकडे जाऊ शकत नाही. तरी बी पुन्हा जेलला Devendra Fadnavis टाकीन म्हणून छगन भुजबळला तिकडे अजित पवारचं त्याचं पटत नसून जावं लागलं. Eknath Shinde साहेब कव्हा शिवसेना सोडू शकत नाहीत बाळासाहेब ठाकरेचा विचार कधीच ना विलाजानं त्यांना तिकडं माघारी जावं लागलं. आता तुम्हाला याच्या पुढचं सांगतो, अशोक चव्हाणांच्या घरात तीनदा मुख्यमंत्री पद दिले बापासह, कव्हाच काँग्रेस सोडू शकत नाही तो, कव्हाच, पण जावं लागलं. आता मला एक प्रश्न पडलाय, तो ज्यांना जेलला पाठवलं ह्या पुऱ्याला, हे तुझ्या पक्षात आल्यावर कस काय चांगले झाले? आणि मला निष्ठा सोडायला लावून 10% तो घ्यायला लावणार, मग मी चांगला होणार आणि आरोप बंद होणार ना? कर तुला आरोप करायचे तर मी मराठ्याला सोडित नाही, कर तुला काय करायचं मग वाकडं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.